विमान अपघातात मृत्यू पडल्यास 1 कोटी आणि महाराष्ट्रातील पूरग्रस्तांच्या तोंडाला पाणी. सीना नदीच्या महापुरामुळे माढा नदीकाठच्या गावांना मोठा फटका बसलाय. सर्वात मोठा फटका गावांना वाकाव, उंदरगाव, सीना, दारफळ या गावांना बसलाय. तहसील व प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून आम आदमी पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष एम पाटील यांनी सरकारवर आसूड ओढत कडक शब्दात ताशेरे ओढताना सडकून टीका केली. सरकार जनतेवर कोणत्या प्रकारचा वचपा काढत आहे असा प्रश्न उपस्थित केलाय. ही जनता तुमच्यावर दांडपट्टा चालवल्याशिवाय राहणार नाही. पहा काय म्हणत आहेत आपचे जिल्हाध्यक्ष एम पाटील.
खरं पाहता प्रशासनाकडून पाहिजे तशी मदत लोकांना पोचलेली नाही आणि आतापर्यंत सुद्धा काही लोक, आता पाहिलं आपण त्या गाडगे वस्तीवर सुद्धा काही लोक अडकलेलीच आहेत. NDRFची टीम त्यांना प्रयत्न करते, परंतु ह्या नदीचं असं वैशिष्ट्य आहे, ह्या सीना नदीचं. सीना नदी जवळजवळ कोळेगाव, तुमचं मांगी, त्यानंतर तुमचा वर 5 उपनदी आहेत. ह्या 5 उपनद्याचा मिळून ह्याच्यामध्ये विसर्ग होतो आणि पाणी जास्त एकदम सोडल्यामुळे यांना अंदाज आला नाही, त्याच्यामुळं पूर एक वेळ आला आणि पूर वसरला. परंतु आज काल पूर कमी होता, आज पुन्हा पूर प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यामुळे लोकांची प्रचंड हानी आहे आणि शासनाकडून पाहिजे तशी भरीव मदत मिळालेली नाही.
तुम्ही किंवा आम आदमी पक्षाच्या वतीनं काय मदत करता?
आम आदमी पक्षाच्या वतीनं मी जवळजवळ 5-6 दिवस झालं सुरुवातीपासून मी ह्या नदीकाठच्या 4-5 गावामध्ये आम्हाला जेवढं शक्य आहे त्या पद्धतीनं आम्ही मदत केलेली आहे. लोकाला किट वाटप केलेलं आहे. लोकांना ज्या पद्धतीनं मला मदत करता आली किंवा आमच्या पक्षाला ते आम्ही मदत केलेली आहे. जवळजवळ 5-6 गावामध्ये दारफळ आहे, निमगाव आहे, खाराव काय वाकाव आहे, उंदरगावला सुद्धा, आणि आपल्या खालचे गाव मोहोळचे काय आहेत, आम्हाला जेवढे शक्य झालं आहे तेवढं आम्ही केलं आहे. आणि बाकी शासनाला आम्ही मागणी मागतोय. पंजाब सरकारनं त्या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना दिलं, पण तेवढ्यात होत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली, लोकांची घरं राहिली नाहीत, घरावरचे पत्रे राहिले नाहीत, त्याच्यामुळं गोठ्यामध्ये जनावरं राहिली नाहीत, गोठाच राहिला नाही आणि शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. त्याच्यामुळं मी सरकारकडून अशी सरकारला मागणी करतो की ज्या लोकांची घरं वाहून गेलेली आहेत त्या लोकाला घरं बांधून द्यावीत सरकारनं. ज्या लोकांची जनावरं वाहून गेलेत, ज्याची गेले ती त्यांना जनावर घेण्यासाठी शासनानं मदत करावी. अहो तुम्ही पाहिलं अहमदाबादमध्ये त्या ठिकाणी विमान अपघात झाला. विमान अपघात झाल्यानंतर सरकारनं जो मृत्यू त्या ठिकाणी अपघातामध्ये ज्याची मृत्यू झाला त्याच्या नातेवाईकाला 1 कोटी रुपये दिले, जखमीला 50 लाख रुपये दिले आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आज त्याचं घर कुठं आहे हे दिसायला तयार नाही. नदीनं रुद्ररूप धारण केलं, ज्या नदीचं पात्र होतं ते पात्रसुद्धा नदीनं वेगळ्या पद्धतीनं आता पसारा मोठा झाला आहे. लोकांना जमिनी सापडणार अशी अवस्था झाली आणि शासनानं एवढी तुटपुंजी मदत करून चालणार नाही. माझी आम आदमी पार्टीतर्फे शासनाला अशी मागणी आहे, तुम्ही एकरी 50,000 रुपये द्या, एकरी 50,000 रुपये द्या तर कुठंतरी आणि शेतकऱ्यांचं जी हानी झाली ते हानी करता तुम्ही भरीव मदत द्या, असं करून चालणार नाही. मी पाहतोय मंत्री येतात, आमदार येतात, खासदार येतात. काल या ठिकाणी भरणे मामा आले होते, कृषी मंत्री आहेत. लोकांनी कोकाटे शेतकऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्याला भिकारी वगैरे म्हणतात म्हणून कोकाटेला घरी बसवलं. काल भरणे मामांना मी बोललो, भरणे मामा पंजाबमध्ये एवढी मदत केली आणि तुमच्याकडून काहीच मदत मिळत नाही. आमदार साहेब होते अभिजित आबा पाटील, त्यांनाही मी बोललो. माझं असं मत आहे, तुम्ही आमदार खासदार विकत घेण्याकरता इतकं पैसे लावताय, मग माझ्या शेतकऱ्याकरता तुमचं मानधन वर्ष वर्षाचं जर दिलं महाराष्ट्राच्या आमदारांनी खासदारांनी, काय फरक पडेल? नुसतं तुम्ही सडकनी येता, नदीच्या काठाला उभा राहता आणि बाईट देता आणि निघून जाता. आमचे पत्रकार बांधवसुद्धा जीव धोक्यात घालून या ठिकाणी NDRFच्या टीमबरोबर प्रत्येक गावाचा त्या ठिकाणी लेखाजोखा पाहतायत आणि लोकांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. मी आम आदमी पार्टीच्या तर्फे पुन्हा एकदा गव्हर्नमेंटला, खास करून मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना सांगतो की महाराष्ट्रामध्ये विनंती आहे माझी, माझा हा आदेश नाही, आमचा अधिकार आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रातले 20 ते 25 जिल्हे ह्या पूरग्रस्तामध्ये बाधित झालेले आहेत. अहो, ज्या वेळेला यशवंतराव चव्हाण होते, वसंतराव नाईक होते, वसंतदादा पाटील होते, काय वेळेला आता जर एखाद्या दुसऱ्या पुढाऱ्याचं नाव घेतलं यांना राग येईल, किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळेला शरद पवार साहेब 6 वाजता तिथं पोचले होते. मी पाहिलं कृषी मंत्री काल 6 दिवसानंतर या माढा तालुक्यात आलेत. काय पद्धती आहे त्या? आणि बोललं, शेतकऱ्याची बाजू घेऊन बोललं तर तुम्ही काय दिलंय म्हणतात. अरे मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला जेवढं जमलं तेवढं मी करतोय. आज 6 दिवस झाले मी फिरतोय. शेवटी बघितलं मी त्या वाखाव पूर्ण गाव पाण्यामध्ये आहे. माझी मंत्र्याचं गाव आहे ते शिवाजीराव सावंत.
ते मंत्री झाले नाही असं म्हणताय?
मंत्री आलेले मला तर पाहायला मिळालेले नाही. मी 5-6 दिवस झालं तिथंच आहे. प्राध्यापक शिवाजीराव सावंत त्यांच्या त्या ठिकाणी मी त्यांना सुद्धा विनंती केली की इतका मोठा पूर आलाय, तुमचा पहिला मजला पाण्यात गेलाय, दुसऱ्या मजल्यावर तुमच्या पाणी आलंय, तुम्ही माढ्याला या. पण त्यांनी सांगितलं, मी जर या गावातून हललो तर माझ्या गावामध्ये काही ठिकाणी उंचाचा भाग आहे, त्या ठिकाणी काय माझी लोकं आहेत अजून, आणि मी गावातून माढ्याला गेलो, लोक पुरकी होतील, म्हणून मी ही माझी जागा सोडणार नाही. माझ्या लोकांना, माझ्या पंचक्रोशीतील लोकांना माझा आधार आहे. मी लोकांचा जीव धोक्यात घालून मी स्वतःचं जीव वाचवण्यासाठी मी असा जाणारा माणूस नाही. मी हाडाचा कार्यकर्ता आहे. त्यांची दोन्ही मुलं पृथ्वीराज सावंत आणि ऋतुराज सावंत आणि त्यांची सगळी टीम मी पाहिलं त्या ठिकाणी वाकावला पूर्ण काम करते आणि लोकाला मदत करते. जेवढं त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी मी पाहिलं जाऊन, मी मदतच द्यायला तिथं गेलतो त्या गावामध्ये, मी पाहिलं त्यांची मदत चालूच होती.
सरकारला काय ओला दुष्काळ का जाहीर करण्याची?
सरकारनं सरसकट पंचनामे करावेत, सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा. तुम्ही अजिबात पंचनामा करून तर तुम्ही काय करणार? ओला दुष्काळ करा ना जाहीर. जी नदीच्या काठची बाधित गावं झालेत त्या प्रत्येक शेतकऱ्याचं तुम्ही नुकसान भरपाई द्या. फसव्या घोषणा करू नका. तुम्ही एक वेळ परवा लाडकी बहीण योजना आणली, विधानसभेला तुम्ही सत्तेत बसला, अशा आता त्यांनी सुद्धा ओळखलंय. लाडक्या बहिणींना किती तुम्ही 1-2 महिने दिले, त्यानंतर सगळी लोक पुन्हा छाटून छाटून काढली ना, बघलेलं तुम्ही, लोकांनी तुम्हाला ओळखलंय. आता तुम्ही अशीच काय तर जिल्हा परिषद पंचायत समितीसमोर तोंडावर आली, आताही तसंच काय तर फसवा आणचाल, पण शेतकऱ्यांनी तुम्हाला पूर्णपणे ओळखलेलं आहे. शेतकरी आज जागृत झालेला आहे. बाबांनो, हे तुम्हाला फार दिवस तुमचं हे नाटक चालणार नाही. माझी विनंती आहे, माझा शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे. आज त्याच्या वाईट टाइम आलंय, गहिवरून येतंय, शब्द फुटत नाहीत. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. ह्या गावात माझे, ह्या नदीच्या काठाला सगळे माझे नातेवाईक आहेत, माझे बांधव आहेत, बहुजन समाजातले लोक आहेत. आज ज्याचं घर गेलंय पाण्यात, त्याच्या घरावर पत्रा नाही, घरात त्याला पांघरायला अंथरूण नाही, अशा अवस्था झाली लोकांची. अन्न पाण्याची व्यवस्था नाही आणि सरकार अंत पाहतंय. सरकार, तुम्ही आता ह्याच्या पुढं अंत पाहू नका. माझ्या शेतकऱ्याच्या वर झालेला अन्याय तुम्ही त्याला पूर्णपणे मदत द्या आणि फसवी घोषणा करू नका, असे मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो.